नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा आज सकाळ सकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. अशी भरपूर असा पाऊस पडला आहे. बघा दोन दिवस झालं खूप असा पाऊस पडतोय आणि आज पण सकाळी दोन दिवस झालं लाईटी वगैरे नव्हत्या. पाऊसमुळं पोल वगैरे जे होते खांब लाईटीचे ते पडले होते. मोठी मोठी झाडं जी होती तीही पडलेली होती. त्यामुळे आमचं गाव पूर्णपणे अंधारातच होतं. आणि आज पण सकाळी बघा, काल संध्याकाळी लाईट आली, परवा दिवशी पूर्णपणे लाईट गेलेली होती. दिवसभर लाईट नव्हती, संध्याकाळी लाईट नव्हती. दुसऱ्या दिवशी पुन्हा संध्याकाळी लाईट आली. पूर्ण गाव अंधारामध्ये होतं आमचं. आणि तोपर्यंत आज आणि सकाळी बघा पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामध्येच मी नेमका मसाला करण्यासाठी मिरच्या वगैरे घेऊन आले होते काल. म्हटलं होतं आज उन्हाला वगैरे लावायचं, तोपर्यंत सकाळी पाऊस. हे बघा असं पावसाने केलं आहे. गवारी काढायची म्हटलं तरी सुद्धा झाली नाही आहे काढायची. हे बघा अशा पद्धतीने ही अशी गवारी भरली, पण काढायचीच होईना झाले, कारण पावसामुळे चिखल आहे, त्यामुळे काढायचं राहून जायला लागले. हे बघा असं ही अशी गवारीची घसच्या घस आली ती. इकडची तर काढणे इतमानच बघा वाळून वगैरे गेली. बघा ते सगळं झाडं जे आहेत ते काढून टाकायची. भेंड्या पण भरपूर अशा बघा लागलेत. बघा एक बोटा एवढी भेंडी होती, जरा मोठी झाली की त्यामध्ये लगेच बी येतात. अशा या भेंड्या वगैरे झाल्यात बघा. बघू आता आज जमलंच तर म्हणतोय बऱ्यापैकी गवारी काढायची. हे वातावरण बघा सकाळचं असं झालंय. पक्ष्यांचा वगैरे तुम्हाला आवाज येत असेल, किलबिलाट पक्षी झाडावरती करतात. काल तर एक छोटंसं बघा पिल्लू होतं, मी व्हिडिओ शूट करणार होते, पण पाऊस थांबल्यानंतर त्याची चिमणीचं जे पिल्लू होतं ते लगेच म्हणजे जे त्याच्या पंखामध्ये जेव्हा बळ येतं तेव्हा तो उडून गेलं. मी व्हिडिओही करणार होते, कारण विजा वगैरे इतका होत होता, इतका पाऊस होता, इतका वाऱ्याचा वेग होता आणि त्यामध्ये ते एकच पिल्लू असं होतं की गारटलं होतं अगदी असं, म्हणजे ते वाऱ्याच्या वेगानं असं नुसतं असं धगधग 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 त्याची छाती होत होती. अशा परिस्थितीत ते पिल्लू एका दगडाच्या साईडला असं म्हणजे दडलेलं होतं. त्यानंतर बाहेर आल्यानंतर आम्ही पण त्याला म्हटलं त्रास वगैरे कोणी द्यायचा नाही आहे, बघू थोड्या वेळानं काय होतं आहे. थोड्या वेळानं जेव्हा पाऊस वगैरे थांबला, वाऱ्याचा वेग वगैरे सगळा थांबल्यानंतर आम्ही बघायचं म्हटलं हातात वगैरे घ्यायचं, तोपर्यंत ते पिल्लू त्याच्या पंखामध्ये बळ आलं, ते जरा छाती त्याची जी धगधग करत होती ती कमी झाली. नंतर ते असं उडून गेलं. इतकं म्हणजे पाऊस होता आणि इतकं वारं होतं की बस म्हणण्याजोगं. आणि आज पण बघा हे सकाळचं वातावरण हे असं झालं आहे. अजून पण थेंब थेंब असा पाऊस चालूच आहे.
हे तर बघा सीताफळीचं झाड आम्ही पूर्णपणे तोडलेलं होतं बघा आणि पालवी याला फुटली अशी भरपूर अशी सीताफळाची, नारळीची, आंब्याची वेगवेगळी अशी झाडे पण आहेत बघा लावलेली मळ्यामध्ये. आता आणि पावसाळ्यामध्ये वगैरे लावायची. जे आपण देवाऱ्यावरती नारळ जे पुजतो तो पण आता उगवून आलेला आहे मोठा, एक साईडला ठेवला एक पुजते वगैरे. तो आता पावसाळा चालू झाला आहे लावायचा. इकडे तर बघा कोथिंबीर वगैरे टोकलेली होती, अजिबात कसली ते उन्हाळ्यात उगवून आलेली नाही आहे. भरपूर असं तण उगवलेलं आहे बघा ह्यामध्ये. आणि ह्या जी तुरी लावल्या होत्या बघा सात ते आठ फुटाच्या अंतरावरती ह्या तुरी जातात, ह्या अशा एवढ्या मोठ्या आल्यात बघा. तशा त्या जूनमध्येच लावल्या जातात असं म्हणतात, पण मी लवकर लावलं होतं त्यामुळे अजून तर काही त्याला तुरी वगैरे आलेल्या नाही आहेत. बघू आता त्या सीझनमध्ये येतात का. हा बघा असा पाऊस. आणि ह्या ज्या झाडं बघा फुलाची अशी उगवून आलेली आहेत, ज्या बिया पडलेल्या होत्या खाली फुलांच्या बघा त्याचे हे असे उगवून आलेत रोप, अजून छोटे छोटे आहेत जे गौरी गणपतीच्या टायमाला उपयोगाला येतात ती फुलं. आणि आत्ता देवाला पण घालण्यासाठी दसऱ्यात वगैरे. इकडं पण बघा गवारी न काढणे मान भरपूर अशी बघा मात्री होऊन चालली. बघू आज जेवढं होता होईल तेवढं काढण्याचा प्रयत्न मी तर आज करणारच आहे बऱ्यापैकी, असं चिखल जरी असला तरीही. काढल्यानंतर बघू कोणाला तरी आपण अशीच देऊन टाकायची, खाऊ देत त्यांच्या तरी मुखात जाऊ दे. खूप चांगली अशी गवारी आहे, पण काढणे मन पुढे जायला लागले. पावसामुळे पिकांचं पण नुकसान होतंच, पण पाऊस आहे तर सगळं आहे. पाऊस पण गरजेचाच तितकाच आहे, जसा उन्हाळा गरजेचा असतो तितका पाऊस पण गरजेचा असतो. त्याशिवाय जीवन आहे का? पाणी आहे तर जीवन आहे सगळं, त्यामुळे पाऊस हा पाहिजेच. आणि हे डाळिंब आहे बघा झाड, ह्याला पण पूर्णपणे तोडलेलं होतं. तर आता बघा ह्याला पण पालवी वगैरे फुटून शेण असे लाल जी फुलं असतात ते फुलं आलेले आहेत बघा अशा पद्धतीने. बघा हे डाळिंब लागण्यासाठी. आणि आत्ता थोडा थोडा बघा असा सूर्य जो आहे तो वरती यायला लागलाय. आज बघा थोडं तरी कमीत कमी ऊन पडावं असं माझी तरी इच्छा आहे, कारण मला मसाला वगैरे बनवायचा आहे त्यामुळे. हे बघा असं वातावरण. इथं ज्या शेवऱ्या वगैरे होत्या त्या पण आम्ही तोडलेल्या होत्या, कारण जळण पण होतं सगळंच म्हणून. आणि त्या पण बघा अशा फुटल्या त्या.
आज जेवढ्या होतील तेवढ्या भेंड्या, गवारी सगळं काही असं काढून घ्यायचं, राहिलेलं बघू उद्या, कारण लसूण पण थोडाफार नीट करायचा राहिलेला आहे. बघा आजचं हे वातावरण अशा पद्धतीने आपलं झालंय. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.